यांच्या उपोषणाला समर्थन निर्णय देण्यासाठी सकल मराठा धाराशिव जिल्हा यांच्यातर्फे मान्य कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनात आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्यांनी मनोज दादाच्या ज्या पहिल्या प्रमुख मागण्या आहेत म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि सगळ्या सोयऱ्याचा कायदा जो वासिद्ध प्रमा कायदा का, केलेला आहे तो अंमलबजावणीत आणावा परत जे गुन्हे दाखल झालेले ते गुन्हे वापस घेण्यात यावे आणि त्या त्यांचे परत अजून हैदराबाद गॅजेट मुंबई गॅझेट आणि बाकीचे जे गॅजेट आहेत ते, ते लागू करावे ह्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे मनोज दादाचं उपोषणाचं सरकारनं गांभीर्यानं जर घेतलं नाही ना तर येत्या दोन दिवसात धाराशिव जिल्ह्यामध्ये तीव्र प्रमाणाचं आंदोलन आम्ही चालू करणार आहे काय स्वरूप असणार ते आंदोलनाचं स्वरूप आम्ही नाही सांगणार आम्ही ज्या चालू होईल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल आंदोलन सुरू करायचं विद्यार्थ्याला त्रास न होता आंदोलन होईल एवढी गॅरंटी मराठा आंदोलनाकडून आम्ही देतो ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका